हॅलो, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण आळूवडी करणार आहोत. त्याकरता आळूची पाने घेतलेली आहेत. पहिली टीप म्हणजे आळूची पाने घेताना त्याचे देठ काळे असले पाहिजे आणि पानं अगदी छोटी घ्यायची आहेत, खूप मोठी मोठी पानं घ्यायची नाही आहेत. पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याचे देठ आणि काठ असं व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून ज्यावेळेस आपण आळूवडी करतो त्यावेळेस आळूवडी तुटणार नाही, एकदम व्यवस्थित तयार होईल. अशा प्रकारे सगळ्या पानांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे 6 पानं आहेत, तर एका पानाला 1 चमचा डाळीचं पीठ इनफ होतं. तर त्याप्रमाणे मी 6 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्या चवीनुसार तिखट घालून घ्यायचं आहे आणि मी इथे 1 चमचा धनेजिरे पूड घातलेली आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत, जे भाजलेले आहेत तीळ, आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्याचसोबत एक अर्धा लिंबूही पिळून घेतलेला आहे मी इथे, ते रेकॉर्डिंग झालेलं नाही आहे. आणि यात बसेल तसं पाणी घालून असं पातळही नाही जास्त घट्टही नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मिक्स झाल्यानंतर ते 5 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. अजिबात गाठी राहता कामा नये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. तर हे पीठ मिक्स झालेलं आहे. तोपर्यंत एका पातेल्यामध्ये मी अर्धं पाणी भरून घेतलेलं आहे आणि त्यावर ही स्टीलची चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला एक 5 मिनटं गॅसवर आधी ठेवायचं आहे. आता आपण आळूवडी तयार करायला घेऊया. पानं अशी पालथं ठेवायचं, सरळ ठेवायचं नाही आणि त्यावर अशा प्रकारे डाळीचं पीठ लावून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडे पीठ पसरून घ्यायचं आहे. एका आळूवडीला 3 पानं यूज करायची, जेणेकरून आळूवडी एकदम मोठी होत नाही आणि एकदम छोटी होत नाही, व्यवस्थित होते. तर सर्व बाजूनी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तिसरंही पान लावून घ्यायचं आहे. तिसऱ्या पानालाही आपण व्यवस्थित पीठ लावून घेत आहोत.
आणि आपल्याला आता हे चारी बाजूनी पहिल्यांदा फोल्ड करून घ्यायचं आहे, स्क्वेअर आकार द्यायचा आहे जेणेकरून ती वडी व्यवस्थित रोल होईल, अजिबात कुठूनही बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने वरती पहिल्यांदा चौकोन करून घ्यायचा आहे, चारी बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे आपण नीट रोल करणार आहोत. व्यवस्थित जोर लावून करायचं आहे म्हणजे कुठूनही ते बाहेर येणार नाही. आपला पहिला रोल तयार आहे. अशाच पद्धतीने दुसराही रोल तयार करून घ्यायचा आहे. ही आळूवडी मला माझ्या आत्याने शिकवलेली आहे, शोभा आत्याने. तिनेच या मला टिप्स दिलेल्या आहेत जेणेकरून आळूवडी एकदम व्यवस्थित होते. Thank you so much आत्या. अशा प्रकारे जर पीठ घेतलं तर अजिबात तुमचं डाळीचं पीठ वाया जाणार नाही. दुसराही रोल तयार झालेला आहे आपला. आता हे रोल आपण उकडून घ्यायचे आहेत. 5 मिनटं पाणी व्यवस्थित तापलेलं आहे. आता ह्या आळूवडी ठेवून मोजून 20 मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. 20 मिनटानंतर मी यात सुरी घालून चेक करत आहे की कुक झाली का नाही. सुरी घातल्यानंतर त्याला पीठ अजिबात लागलेलं नाही आहे, म्हणजे ती व्यवस्थित कुक झालेली आहे. आता आळूवडी थंड झाल्यानंतर त्याचे असे भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित बाइंडिंग झालेलं आहे पीठ. आता हे आपण शॅलो फ्राय करून घेत आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका कशी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.